तर नमस्कार मित्रमंडळी हो, मला पण जमाली थोडी थोडी ऍक्टिंग करायला, तर आवाज ओळखा तुम्ही. तर नमस्कार अर्पिता ताई. <laughs>
उग खेकड्यावानी हासु नका.
काय झालं तुम्ही एवढी सुंदर मका आणली, या सुंदर मकाचं रहस्य काय आहे नेमकं?
आधी जाऊन दात घासा आणि मग हसा. हे सुंदर रस्ते पाणी कमी पडालय.
पाणी कमी पडायला म्हणतात बघा अर्पिता ताई, तर पाण्यासाठी काय करावं लागेल आता?
पाण्यासाठी तुम्हाला बोर पाडावा लागेल.
जलस्रोत बोर पाडावा लागल काय असं म्हणता काय अर्पिता ताई तुम्ही?
हम्म. हा.
हा, हे कशावर ना आता हा म्हणायचं?
हम्म. तस काय नाही, बोर पाडावं लागेल आता, पाणी नाही.
हा, तर बघा अर्पिता ताई काय म्हणते, त्या बोर पाडावा लागली.
बोर पाडावं लागेल, पाणी नाही आणि माणूस कुशाल बसतो सकाळ उठल्यापासून, काय काडीचं काम करत नाही.
<laughs> हा, <laughs> काय झालं तुम्हाला?
पागल झाले तुम्ही. चला
मी कसा पागल झालो मित्रांनो बघा, अर्पिता ताईनं तर पागल केलं ना सुरुवातीला. <laughs> खरं हो, कसं गबसा म्हणता हो तुम्ही आता मला कसं गप बसून सांगेल.
नको बसा.
तर नमस्कार मित्रांनो, ऍक्टिंग कशी वाटली कशी नाही कमेंटद्वारे नक्की कळवा.